नमस्कार मित्रांनो, आज अर्थशास्त्र म्हणजे इकॉनॉमिक्समधला अपडेट हे आपण शेअर करणार आहे. हा अपडेट एखाद्या बिझनेस अपडेट सारखी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण पेपरमध्ये वाचत असू किंवा न्यूजपेपरमध्ये आपण बघत असू, म्युच्युअल फंड याचं वाढ भारतात खूप मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. 2010ला जेव्हा हा मार्केट, पूर्ण मार्केट जवळपास 10 लाख कोटीचा होता, 2024मध्ये हाच मार्केट जवळपास 55 लाख कोटीचा आहे. पण मित्रांनो, भारतात फॉरेन म्युच्युअल फंड्सला बिझनेस करणं तेवढं सोपं राहिलेलं नाही. आपल्याला या 14 वर्षात असं दिसून येईल की खूप सारे फॉरेनचे जे म्युच्युअल फंड कंपन्या आहेत किंवा ॲसेट मॅनेजमेंट कंपन्या आहेत, हे भारतात स्वतःचा हिस्सेदारी दुसऱ्यांना विकून बाहेर निघून गेलेले आहेत. असं का होतंय? मित्रांनो, भारतात व्यवसाय करणं तेवढं सोपं नाही. लक्षात घ्या, म्युच्युअल फंड हा जो बिझनेस आहे हा मोठ्या व्हॉल्यूमचा व कमी मार्जिनचा बिझनेस आहे. याच्यात व्हॉल्यूम जेवढं जास्त असेल तेवढं प्रॉफिट जास्त होतं. आणि भारतात झालं काय की जेवढ्या म्युच्युअल फंड कंपन्या एक्झिस्टिंग आहेत, त्यापैकी बऱ्यापैकी म्युच्युअल फंड कंपन्या अशा आहेत ज्यांचे बँका हे प्रमोटर्स आहेत किंवा बँकांनी स्टार्ट केलेले म्युच्युअल फंड आहेत. त्याच्यामुळं त्यांना बेनिफिट असा भेटला की त्यांच्याकडे ऑलरेडी एक्झिस्टिंग ब्रँचेस खूप आहेत आणि स्वतःच्या ब्रँचेसमधनं स्वतःचं म्युच्युअल फंड विकणं त्यांना खूप सोयीस्कर व सोपं झालेलं आहे. फॉरेन AMCs म्हणजे फॉरेन म्युच्युअल फंड फेल का गेलेत? कारण एकतर भारत हा एक खूप मोठा देश आहे. सेकंडली, त्यांच्याकडे एवढं वास्ट नेटवर्क नाही. AMC चालवण्यासाठीचा जो खर्च लागतो तेही भरपूर आहे आणि खूप सारे रेग्युलेटरी चॅलेंजेस, म्हणजे खूप सारे चॅलेंजेस मार्केटमधले असतात, गव्हर्नमेंटचे रूल्स असतात. या सगळ्या अडचणींना फेस करत करत खूप म्युच्युअल फंडचे जे फॉरेनचे AMCs आहेत, काही जण अजून एक्झिस्टिंग आहेत, काही जण बाहेर निघून गेले. भविष्यात काय होईल हे तर आपल्याला माहिती नाही, पण म्युच्युअल फंडमध्ये जे इन्व्हेस्टर्स आहेत किंवा आपली जी जनता आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर पैसा टाकतीये आणि कुठंतरी याला चांगले दिवस येतील. चांगले दिवस आहेतच, अजून म्युच्युअल फंडला चांगले दिवस पुढे येतील अशी अपेक्षा आपण धरूया. आजचं सेशन इथंच थांबूया. म्युच्युअल फंडबद्दल वाचन करा. हा एक इकॉनॉमिक्सला इन्फ्लुएन्स करणारा खूप मोठा टॉपिक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, भेटत राहा. नमस्कार.